फ्रेंड्स, आम्ही आता थोडंसं बाहेर पडतो आहे. स्ट्रगलिंग डे चालू आहेत आणि मी आता कारमधून बोंबोलिनो बोंबोलोनी ना बोंबोलोनी हे विकायचं ठरवतो आहे. आणि त्याच्यासाठी आपण काय करतो आहे, आम्ही जरा चौकशी करून येतो आहे, कारण ठाणे महानगरपालिकेचे भरपूर हे चालले आहेत, रेस्ट्रिक्शन्स आहेत, कोड ऑफ कंडक्ट्स वगैरे. मी विचारले, चौकशी केली, पण ॲक्शन्स घेत आहेत. आणि गाळा रेंटवर घेणं <clears throat> सध्या तरी आम्हाला बेनिफिशियल वाटत नाही. सो आम्ही जस्ट आता इन्क्वायरी करतो आहे, एक लिटरचा सिलेंडर्स वगैरे, छोटासा सिलेंडर घेऊन काय करता येईल का. So let's move. आमचा हा सोसायटी प्रेमायसेस आहे आणि बरेच दिवस मी कार पण बाहेर काढली नाही आहे. जवळपास ऑलमोस्ट टेन डेज झालेत. मी आता एक नवीन आयटम्स ट्राय करायचं म्हणतो आहे, जो इटालियन स्वीट डिश म्हणून फेमस आहे, बोंबोलोनी. आणि आम्ही जी कारमध्ये पॅक करून आम्ही ठाण्यामध्ये सेटअप लावायचा विचार करतो आहे. So let's see. See here here मी म्हणतो असं लोकेशन हे काय मोमोज आहे बस. अरे, इथे कॉर्नर आहे काय? हा, तो एक वाला आहे. सो आता सिलेंडरची चौकशी करतोय आम्ही या गॅसची. सो फायनली आम्ही आज मार्केटमध्ये जाऊन दोन तीन शॉप्सचे नंबर्स घेतलेत. ऑप्शन शोधतोय, शॉप हे करायचं आहे. सेकंड ऑप्शन आहे की तर कारच्या बाहेरच हे करायचं असेल सपोज, म्हणजे कारमध्ये, तर टेबल वगैरे चौकशी केली तर ऑलमोस्ट त्या टेबलची चौकशी केल्यानंतर किती अंदाजे हजार ते तेराशे रुपये त्या टेबलचे आहेत. गॅस सिलेंडर फाईव्ह के जीचा अराऊंड आम्हाला एकाने एकोणीसशे सांगितले, then second पर्सनने आम्हाला सोळाशे रुपये सांगितले. पर्पज विचारत होता, पण आम्ही अजून म्हटलं नाही, आम्ही पर्पज अजून डिसाईड केला नाही, कारण आमचाच अजून फायनल नाही आहे काय करायचं आहे. कारण आजचा हा तिसरा दिवस आहे. काल मी याच्यावर व्हिडिओ टाकला नाही रिगार्डिंग क्लाउड किचन. सो आमचं कालही झिरो ऑर्डर्स होत्या. Then आम्ही काल एक मिसळपाव हा मेनू ॲड केला होता त्या ह्याच्यात आणि बनवून बघितला, मिसळपाव खूप छान झालेला होता. बट स्टील आजही आम्हाला काय ऑर्डर आले नाही. सो मे बी क्लाउड किचनचं टायमिंग थोडंसं चेंज करावं लागेल असं आम्हाला वाटतं आहे. सो let's see, उद्यापासून थोडंसं टायमिंग ऑड ठेवून बघायचं आहे क्लाउड किचनचं की रिस्पॉन्स किती येतो आहे त्याच्यात. आणि ओव्हरऑल आत्ता जर कार्डचं आम्ही बघितलं की टी एम सीच्या कारवाई वगैरे चालल्या आहेत, अशा बऱ्याच लोकांनी हे केलं होतं की टी एम सीचं कारवाई वगैरे चालू आहे. सो एखाद दुसरा दिवस लोक हे करतात, बट बराच सगळ्या ह्यांनी केलेलं आहे. आणि एक स्पॉट फायनल करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण स्पॉट कुठे बघायला जातो तर आम्हाला पहिल्या वेळी अनुभव आलेला होता जेव्हा आम्ही उपीट आणि पोहे विकायचं हे केलेलं तेव्हा की मराठी लोकच मोस्टली ऑब्जेक्ट घेतात, म्हणजे आमचं कसं होणार, आमचं कसं होणार. ठीक आहे, तुम्ही तुमचं करा, आम्ही आमचं करतो, आम्ही तुमच्या ह्याच्यात थोडीच येतो किंवा हे करायला. बट he mentality observe झाली आहे. सो स्पॉट असा डिसाईड करायचा आणि आम्ही मेनू पण असा स्पेसिफिक ठेवणार आहोत. तो मेनू आम्ही झाल्यानंतर, फायनल झाल्यानंतर बोलू की जो युनिक मेनू असेल, युनिक आयडेंटिटी म्हणता येईल अशी, की जो कुठेच अवेलेबल नसेल, आणि मग त्याच्यावर आम्ही एक्सपेरिमेंट करून बघणार आहोत की त्या ह्याच्यात आम्हाला किती सक्सेस होतं आहे आणि ते आम्ही अपलोड करू. Thank you.